नमस्कार, मी अपूर्वा जाधव पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाच्या विशेष बातमीपत्रात आपलं स्वागत करते. पाहूया आजचे बातमीपत्र. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठांतर्गत पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर अध्यासन केंद्र यांच्या वतीने विद्यापीठाच्या सहाव्या नामविस्तार दिनानिमित्त पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर आणि राष्ट्रनिर्माण या विषयावर राष्ट्रीय चर्चासत्राचे आयोजन करण्यात आले. यावेळी कुलगुरू डॉक्टर प्रकाश महानवर, स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाचे कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर मनोहर चासकर, कुलसचिव योगिनी घारे, अहिल्यादेवी होळकर अध्यासनाचे संचालक डॉक्टर प्रभाकर कोळेकर उपस्थित होते. यावेळी मान्यवरांच्या हस्ते पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून दीपप्रज्वलन करून राष्ट्रीय चर्चासत्राचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी डॉक्टर देवीदास पोटे म्हणाले,
आणि हा जो वारसा आहे, काळाच्या ओघामध्ये पंचेचाळीस वर्ष फार मोठा कालखंड नव्हे, तर सोळाशे ऐंशी नंतर पंच सतराशे पंचवीसमध्ये हा जो मधला गॅप आहे तो अहिल्याबाईंनी आपल्या कर्तृत्वाने पुरेपूर भरून काढलेला आहे. आणि म्हणून त्यांना शिवाजी राजांच्या एकमेव राजकीय वारसदार असं आपल्याला म्हणता येईल. तर त्यांनी धार्मिक माध्यम निवडलं, धार्मिक कामं केली. याचं काय कारण असेल? याचं कारण असं की त्यावेळेला लोकांच्या मनावर धार्मिकतेचा पगडा अधिक, मध्य इतिहासाचा काळ आहे आणि लोकांच्या मनावर धार्मिक बाबींचा पगडा अधिक होता, म्हणून लोककल्याणकारी कामं करताना सुद्धा त्यांनी धार्मिक माध्यम वापरली आणि त्यामुळे त्यांची कामं लोकांपर्यंत पोहोचली. त्याची गरज काय आहे हे पोहोचवण्यामध्ये अहिल्याबाई पूर्णपणे यशस्वी झालेले आहेत.
यावेळी कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर प्रकाश महानवर आणि स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाचे कुलगुरू मनोहर चासकर यांनी मार्गदर्शन केले.
आमचं हे विद्यापीठ हरित नामाने ओळखलं जाईल अशी एक प्रार्थना करतो आणि आपण सगळ्यांना पुन्हा एकदा आव्हान करतो, तुमच्या वाढदिवसाला आमच्या विद्यापीठाला रोपं द्या. तुम्ही कुठेही असा आम्हाला आमच्या या कार्यामध्ये हातभार लावा. या सभागृहामध्ये जेवढे बसलेत त्यांनी प्रत्येकाने दोन जरी दिली तरी माझे मला वाटते जवळ हजार रोपं होते. तुम्हाला मी विद्यापीठाच्या वतीने ग्वाही देतो की तुम्ही दिलेलं जे रोपटं आहे हे रोपटं आम्ही मरू देणार नाही आणि ते रोपट्याचं झाड पाहायला तुम्ही जरूर या विद्यापीठापर्यंत परत या. माझ्या माता भगिनींना किंवा अगदी माझ्या तरुणी आहे त्या तरुणींना एक परत आव्हान असं आहे की पुण्यश्लोक अहिल्यादेवींनी केलेलं जे कार्य आहे त्यामधलं सगळ्यात महत्त्वाचं कार्य म्हणजे त्यांनी केलेली त्यांच्या सासऱ्यांची सेवा.
त्यांनी ठेवलेला त्यांच्या सासऱ्याचा मान आणि झेंडा हा ज्याप्रमाणे ठेवला त्याप्रमाणे तुम्ही तुमचे आई वडील आणि तुमचे सासू सासरे, ते सगळ्यात फार महत्वाचं आहे. माझे आई वडील चालतात परंतु माझ्या नवऱ्याचे आई वडील चालत नाही. आणि म्हणूनच स्पेसिफिकली आपल्याला सांगावं असं वाटतं की सासू सासरे आणि यांची सेवा करा आणि ही सेवा म्हणजे आमच्या पुण्यश्लोक अहिल्यादेवींना आदरांजली आहे असं मी आपल्याला रिक्वेस्ट करेन आणि त्या पद्धतीने आपण सगळे पुढे जाऊ.
रिफॉर्म जी एक्झाम आहेत, आम्ही विद्यापीठ म्हणून जर पाहिलं तर साठ आणि चाळीस सत्तर तीस मध्ये जे आहेत सत्तर टक्के आम्ही अजिबात बदलू शकणार नाहीयेत. आम्हाला बदलताना प्रचंड हर्डल्स असतात सिस्टीम बदलायची म्हटलं. पण जर वीस मार्काची इंटरनल परीक्षा ती जर तुम्ही रिफॉर्म केली आणि त्याच्यावरती जर काहीतरी तुम्ही फोकस केला तर वीस मार्कापैकी माझं एकच सांगणं राहील का वीस मार्काचं अनालिसिस करत असताना विद्या विद्यार्थ्याला वाटलं पाहिजे मला विद्यापीठाचे सत्तर पैकी किंवा ऐंशी पैकी साठ मार्क फार पडणं सोपं आहे, पण मला वीस मार्कापैकी दोन मार्क मिळवणं माझ्या दृष्टीने फार अवघड आहे, हे विद्यार्थ्याला समजलं पाहिजे. आणि त्यासाठी आपल्याला रिफॉर्म सिस्टीम करायची असेल तर मी जर इंग्रजी शिकवत असेल, मी जर रसायनशास्त्र शिकवत असेल, त्यासाठी एक पाच टेस्ट फक्त करा, जमल्या तर करा, पण जमलं तर आपला विद्यार्थी, कारण माझा आज विद्यार्थी ज्यावेळी मी असाइन करतो, आम्ही विद्यार्थी पाहतो, तर डिग्री झालेल्या विद्यार्थ्याला त्याचा बायोडाटा लिहिता येतोय का, त्याला नॉलेज किती आहे का, त्याला कम्युनिकेशन स्किल किती आहे का, त्याला बोलता कसं येतंय का, त्याला स्टँड कसं राहता येतंय का. मित्रांनो, खरं या गोष्टी विद्यार्थ्यातनं येत नाहीत आणि त्या जर यायच्या असतील तर तुमच्या शंभर विद्यार्थी एखाद्या प्राध्यापकाला असतात, त्याची इंटरनल अशी घ्या का त्याला परीक्षा पद्धतीमधलं जे काही आपलं वाय डिफाईन एक्सप्लेन हे कधीतरी काढा, त्या वीस मार्कातनं बाहेर काढा आणि त्याला सांगा हे दोन प्रश्न घे, जा लायब्ररीमध्ये आणि लिही, त्याच्यावरती तुला सगळी पुस्तकं पाहून उत्तरं लिहायची असतील तर लिहू द्या, प्रत्येकाला वेगळे प्रश्न द्या.
चर्चासत्राच्या प्रथम सत्रात विनिता तेलंग यांनी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचे धार्मिक आणि सांस्कृतिक धोरण या विषयावर, तर रामभाऊ लांडे यांनी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर मंदिर जीर्णोद्धार आणि वर्षासने या विषयावर मांडणी केली.
विधवांना जो सन्मान मिळत नव्हता, न्याय मिळत नव्हता, तो मिळवून देण्याचा त्यांनी प्रयत्न केला. त्या म्हणत असत की लक्ष्मी म्हणून आम्ही तिची पूजा करायची आणि दुसरीकडे विविध प्रकारच्या अत्याचारांनी तिचं जीवन हे अत्यंत उद्ध्वस्त करून टाकायचं, हा कुठला न्याय झाला? आणि त्यामुळे ह्या सगळ्या विषयांच्या मध्ये त्यांनी जो काही न्याय दान केलं किंवा जी काही त्यांनी प्रतिज्ञा घेतली सत्तेवर आल्या आल्या की सत्ता आणि सामर्थ्याच्या बळावरती मी जे करते आहे त्याचा मला परमेश्वरापुढे अखेरी जाब द्यावा लागेल. ही धारणा ही त्यांच्या संपूर्ण कामाचं अधिष्ठान होतं आणि त्यामुळे धर्माचं अतिशय सुंदर असं आणि अतिशय शास्त्रोक्त असं प्रकटीकरण त्यांच्या सर्व कामामधून झालेलं आपल्याला दिसतं. त्यांचा आपण दिनक्रम बघितला किंवा त्यांच्या दिनक्रमामध्ये ज्या त्यांच्या ज्या जेवणावळी असायच्या, त्यांच्या नित्यपंक्तीचा मान कुणाकुणाला असायचा, ह्याची जरी आपण ती सगळी नामावली वाचली तरी त्याच्यात आपल्याला लक्षात येतं की ते अन्नदान करताना कुठेही त्यांनी जात किंवा धर्म आड आणून दिला नाही. नित्यपंक्तीला त्यांचे विश्वासू सहकारी शरीफबाई बारगीर असत. नित्य अन्नदानाच्या यादीमधली जर आपण सगळ्या श्रेणी वाचल्या तर कुणबिणी, मशालची, शिंपी, परटीण, गोसावी, जासूद, पखालची, भंगी असे सर्व प्रकारचे लोक त्याच्यामध्ये असत.
पांडुरंगाच्या महानैवेद्यासाठी अहिल्यादेवींनी पंचेचाळीस रुपयाचं वर्षासन त्यावेळेस सुरू केलं. त्यानंतर रखुमाईस दररोज पायाचे रमजोन घालावेत असं त्यांनी, पण त्यांचे जे नियुक्त पुजारी आहेत बडवे यांना पत्र काढलेलं आहे आणि ते रमझोन तब्बल तीस वर्ष सातत्यानं दररोज रुक्मिणीच्या पायात घालत असत. त्यानंतर अहिल्यादेवी होळकरांनी ज्यावेळेस त्या पंढरपूरला गेल्या, महिना आहे सप्टेंबर आणि वर्ष आहे सतराशे सत्तेचाळीस. या वर्षी त्या तीन महिन्याच्या दक्षिण यात्रेवर आल्या होत्या आणि त्यांनी काय केलं तर पांडुरंगाला एक रत्न जडित टोपी अर्पण केली. या टोपीमध्ये काय होतं तर त्या ठिकाणी होते त्यांच्या खाजगीतले हिरे आणि माणिक. या हिरे आणि माणकाची टोपी अहिल्यादेवी होळकरांनी पांडुरंगास अर्पण केली. त्यानंतर अहिल्यादेवींनी त्या ठिकाणी पंढरपूरला त्यावेळेस व्यवस्था नव्हती, दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांची त्या ठिकाणी खूप लूट व्हायची, त्यांना वेगवेगळ्या समस्यांना सामोरं जावं लागत असत. म्हणून अहिल्यादेवींनी त्या ठिकाणी सरकारवाडा अर्थात होळकरवाड्याची त्या ठिकाणी निर्मिती केली.
या चर्चासत्राच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर शिवाजी वाघमोडे उपस्थित होते. चर्चासत्राच्या द्वितीय सत्रात माहेश्वर आणि पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर या विषयावर बाबासाहेब दूधभाते, तर पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर आणि कल्याणकारी प्रशासन या विषयावर डॉक्टर चंद्रकांत चव्हाण, तर पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर आणि महिला सबलीकरण या विषयावर वर्षा चौरे यांनी मांडणी केली.
मल्हारराव होळकर अतिशय वेगाने विकसित झालेल्या एक लष्करी नेतृत्व म्हणून अठराव्या शतकामध्ये एक लक्षवेधी ठरत होतं. मल्हारराव होळकरांची आपल्याला पार्श्वभूमी माहीत आहे. ते सुरुवातीला कदम बांडे यांच्याकडे होते. काहीतरी मत मतभेद झाल्यामुळे ते पेशवाईत आले आणि भोपाळचा अतिशय नेत्रदीपक विजय हा बाजीराव प्रथम यांना खूप भावला आणि त्यातूनच भोपाळ असेल, पालखेड असेल आणि त्यातूनच माळव्याची जी काही सतराशे सत्तावीसला माळव्याची जी काही सुभेदारी सुभेदारी मिळाली तर त्याचा एक भाग होता. ज्यावेळेस माळव्याची सुभेदारी मिळाली आणि इंदोर हे होळकरांचं मुख्य ठाणं ज्यावेळेस झालं त्यावेळेस होळकरांनी ज्या पद्धतीने इंदोरचा विकास केला की एक मल्हाररावासमोर पुण्याचं एक मॉडेल होतं. ज्या पद्धतीने पुणे शहराच्या पेठा वगैरे आहेत तर त्या पेठा त्या इंदोरमध्ये आहेत.
तुकाराम महाराजांच्या अभंगातील एक ओवी जी अहिल्यादेवींच्या या विषयावरील कार्य आणि कर्तृत्वाच्या संबंधाने बोलण्यासाठी म्हणून माझ्या मदतीला आली आणि ती ओवी अशी आहे: दया तिचे नाव भूतांचे पालन, अनेक निर्दलन किंवा निर्दालन कंटकांचे. अहिल्यादेवींचा पूर्ण राज्यकारभार ज्या वेळेला आपण बघायला लागतो त्यावेळेला तो राज्यकारभार पाहत असताना माझ्या डोळ्यासमोर राज्यकर्त्या म्हणून अहिल्यादेवी आणि त्यांचं प्रशासन असं जेव्हा मी बघतो त्यावेळेला प्रशासनाचे दोन भाग इतिहासाचा प्राध्यापक म्हणून किंवा अभ्यासक म्हणून माझ्या डोळ्यापुढे उभे राहतात. एक म्हणजे लष्करी प्रशासन आणि एक म्हणजे मुलकी प्रशासन. आणि मुलकी प्रशासन हे जनकल्याणकारी राज्य, ज्याला आपण म्हणतो, सकाळपासून आपण चर्चा करत असताना छत्रपती शिवाजी महाराजांच्या एकूणच कल्याणकारी राज्याचा वारसा नंतरच्या कालखंडामध्ये कोणत्या राज्यकर्त्यांनी चालवलेला असेल तर तो पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी चालवलेला.
सक्षम महिला ही केवळ स्वतःसाठीच नव्हे तर संपूर्ण समाजासाठी प्रेरणादायी ठरते आणि कुटुंब, समाज आणि देशाच्या प्रगतीत महत्त्वाची भूमिका बजावते. आपल्या सासू गौतमाबाई यांच्यासोबत तीर्थयात्रा करण्याच्या निमित्ताने प्रवास करताना अहिल्याबाईंनी संपूर्ण देशातील परिस्थितीचं अवलोकन केलं होतं. वेगवेगळ्या राज्यात स्त्रियांवर होणारे अन्याय, समाजात त्यांना मिळणारे दुय्यम स्थान, कुटुंबातील त्यांची हीनदीन अवस्था या बाबींची सजग जाणीव त्यांच्या मनात होती आणि म्हणूनच होळकर राज्याची सूत्रे आपल्या हातात आल्यानंतर त्यांनी स्त्रियांच्या बाबतीत अनेक महत्त्वाचे धोरणी निर्णय घेतलेले आपल्याला दिसतात. आपले राज्य हे स्त्रियांचा सन्मान करणारे राज्य अशी त्याची ओळख असावी ही त्यांची इच्छा होती आणि याचं बीज त्यांचे सासरे मल्हारराव यांनीच त्यांच्या मनात रुजवले होते. अहिल्याबाईंच्या बाबतीत महिला सक्षमीकरण केले ते त्यांच्या सासू सासऱ्यांनी.
यावेळी अध्यक्षस्थानी सामाजिक शास्त्र संकुलाचे संचालक डॉक्टर गौतम कांबळे उपस्थित होते. समारोपाच्या सत्रात महाराष्ट्र विद्युत वितरण कंपनीचे माजी संचालक मुरहरी केळे यांनी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जीवनावर सविस्तर मांडणी केली. यावेळी केळे म्हणाले,
मुस्लिम ज्या सवती आहेत त्याच्याबद्दलचं धोरण असेल, मशिदीचं बांधकाम असेल, तर त्याच्यामध्ये असं कधी त्यांनी दृष्टिकोन नाही वापरला की मी हिंदू धर्मात आहे आणि हिंदू धर्माचाच फक्त पाहिलं पाहिजे. न्यायवाद जो आहे ते मुलाला किंवा नवऱ्याला शिक्षा द्यायला त्यांनी कधी कमी केलं नाही किंवा झाडायला कमी केलं नाही. दत्तक कायदा, विधवांना संरक्षण केले जाते. शेतीमध्ये बी बियाण्याचं वाटप केलं जातं. शेतसारा जो आहे आता आपण बघा, आता इतके पुढारलेले असताना आपण जमिनीवर शेतसारा लावतो, किती जमीन आहे त्याच्यावर, पण त्यावेळेस उत्पन्नावर शेतसारा लावला जायचा. म्हणजे किती दूरदृष्टी होती बघा.
आणि ओसाड जमिनीवर वृक्षारोपण, वृक्षारोपणाचं विशेष सांगायचं म्हणजे कसं की त्यांनी ज्या रस्त्याच्या कडेला जे वृक्ष लावले ते सगळे फळझाडं, सगळे मला फार चांगलं वाटत होतं की तुम्ही सगळे आंब्याची वगैरे झाडे होती. तर फळझाडं लावण्यामागचं कारण काय, चिंच असेल, आंबा असेल किंवा जांभळ असेल, कुठलंही असेल, त्याच्यामध्ये नऊ ग्यारा हा कानून होता. म्हणजे जर तुम्ही वीस झाडं लावली शेतकऱ्यांना तर त्याचे नऊ झाडाचं उत्पन्न शेतकऱ्यांना घ्यायचं आणि अकरा ह्याचं सरकारला द्यायचं, अशा पद्धतीने त्यांनी कानून आणलं. त्याच्यामध्ये पर्यावरण संरक्षण होतं, लोकांना फळंही जाता येता वाटसवलं काय काय असं हॉटेल नव्हते त्यावेळेस, तर त्यांना त्याचा उपयोग व्हावा असं त्याच्यातला दृष्टिकोन असावा.
कार्यक्रमाचे प्रास्ताविक पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर अध्यासनाचे संचालक डॉक्टर प्रभाकर कोळेकर यांनी केले, तर आभार कुलसचिव योगिनी घारे यांनी मानले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर तेजस्विनी कांबळे, प्राध्यापिका ममता बोल्ली आणि प्राध्यापिका श्रुती देवळे यांनी केले. कार्यक्रमाला प्राध्यापक, कर्मचारी, राष्ट्रीय सेवा योजनेचे विद्यार्थी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आजचे बातमीपत्र संपले. धन्यवाद.